सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होऊन आता 10 दिवस झाले असले तरी कोण निवडून येणार याची उत्सुकता अजूनही कमी झालेली नाही. चहा टपरी असेल, कट्ट्यावर असेल, चौकात असेल किंवा शासकीय कार्यालयात सुद्धा सोलापुरात प्रणिती शिंदे की राम सातपुते कोण येणार असे प्रश्न विचारले जात आहेत. आता तर लाखोची पैजही लागली आहे. विशेष म्हणजे ही पैज नागरिकांमधून नाही तर राजकीय नेत्यांमध्ये लागली आहे. एका प्रादेशिक वृत्तवाहिनीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे युवकचे प्रदेश नेते प्रशांत बाबर यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये इतका जोश होता की शेवटी त्यामध्ये या दोन्ही नेत्यांनी 1 लाख रुपये पैज लावली. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे निवडून आल्या तर प्रशांत इंगळे यांनी बाबर यांना 1 लाख रुपये द्यायचे आणि राम सातपुते हे जर विजयी झाले तर प्रशांत बाबर यांनी इंगळे यांना 1 लाख रुपये द्यायचे असे आता ठरल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत बाबर व मनसेचे प्रशांत इंगळे यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
सर, तुम्ही पैज लावलेली आहे 1 लाखाची, कशा संदर्भात आहे पैज ही काय?
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून प्रणितीताई शिंदे, महायुतीकडून रामभाऊ सातपुते, कोण निवडून येणार आणि गणित काय याच्यावर आमची चर्चा झाली आणि आम्ही पूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला. मला 100% खात्री आहे की रामभाऊ सातपुते हे आता तर सध्या ज्या दिवशी 7 तारखेला मतदान झालं त्या दिवशी 70 ते 80 हजारांनी ते निवडून आलेलेच आहेत आणि 4 जूनला जे काही मतं वाढतील ते आमचं बोनस आहे, हे मला पूर्ण आत्मविश्वास होता. त्या अनुषंगानं मी राष्ट्रवादीचे युवक महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर ते माझे चांगले मित्रच आहेत गेल्या 15 वर्षापासून. मी त्यांच्याशी 1,01,000ची शर्यत लावली, त्यांना 1,000 टोकन दिलं आणि 4 जूनला हलगी लावून मी त्याच्याकडून 1,01,000 घेणार.
त्यांनी मतदान झाल्या दिवशी संध्याकाळी फटाके फोडलेले आहेत, विजय निश्चित त्यांचा झाला.
अहो, कसं असतं माहीत आहे का, विजय ते त्यांनी भ्रमात आहेत, त्यांच्याकडे अजेंडाच नाही. आमच्याकडे श्रीरामाचा अजेंडा, राम आलेत आमचे, अयोध्या मंदिर झालं आहे, 370 कलम रद्द झाला आहे, CA कायदा लागू झाला आहे, NRCचा कायदा लागू झाला आहे आणि नरेंद्रभाई मोदींनी विकसनशील म्हणजे भारत ही एक संकल्पना नवयुवकासाठी केलेली आहे. भविष्याचा विचार करा. आणि सांगता राहता राहिला विषय, त्यांनी फटाकड्या त्यांच्या आणि फटाकड्या नाहीत, ते काय म्हणतात ते टिकल्या टिकल्या असतात का दिवाळीच्या, ती आहेत. आणि ते ते त्यांचा तेवढा त्यांना माहीत आहे ना, 4 जूनला आपल्याला काही होणार नाही, गुलाल तर रामभाऊ सातपुते उधळणार आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा अगोदर आनंद व्यक्त करून घेतलेला आहे.
म्हणजे 4 जूनला 1 लाख पैसे तुम्ही जिंकणार आणि गुलाल तुमचा सोडणार.
गुलाल आमचा उधळणार, 1,01,000 रुपये घेणार, परंतु घ्यायला जाताना हलगी लावून जाणार.
लोकसभा निवडणुकीसंदर्भात मनसेच्या वतीने पैज लावण्यात आली आहे, काय त्यावर तुमची प्रतिक्रिया आहे?
सोलापूर लोकसभेचं जे मतदान 7 मेला झालं, त्या मतदानानंतरनं अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने झालेलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्या बाजूने उभे आहेत त्या बाजूने शेतकरी कष्टकरी वर्ग हा ठामपणे उभा आहे आणि त्यांनी या आपल्या माध्यमातून खूप जणांना प्रचलित पण केलं आणि सांगितलं पण होतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जो महायुतीचा उमेदवार होता तो देवेंद्र फडणवीस यांनी लादला होता आणि त्यानंतरनं भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये प्रचंड नाराजगी होती. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2014मध्ये ज्यावेळेस मोदी विकासाच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान झाले आणि तो दृष्टिकोन कुठंतरी सोलापूरमध्ये होताना दिसला नाही, विकास होताना दिसला नाही, महागाई बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली, युवकांचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे प्रश्न आणखीन वाढले, त्यामुळं हा वर्ग सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहिला. आणि चौथी गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मागील काळामध्ये जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं, घर फोडाफोडीचं, पक्ष फोडाफोडीचं, आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच मांडीवर घेऊन दूध पाजण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ईडीची भीती, सीबीआयची भीती या माध्यमातून दमदाटीचं राजकारण केलं. सोलापूरमध्ये सुद्धा आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर तडीपारीचे गुन्हे दाखल केलेत, MPDचे गुन्हे दाखल केले आणि त्यांना प्रचारापासून कसं अलिप्त राहतील याचा दबाव टाकण्यात आला आणि काही लोकांना दबावापोटी स्वतःच्या पक्षात घेतलं. हे अतिशय हे सगळं लोकांना कळत होतं आणि ही अतिशय गंभीर बाब लोकांनी जाणून घेतली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने चांगल्या पद्धतीने मतदान केलं. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार सुद्धा अभ्यासू, हुशार आणि सोलापूरच्या प्रश्नाची जाण असलेला असल्यामुळे त्यांना भरघोस मतं ही महाविकास आघाडीच्या बाजूने उभी केली. आणि माझे सहकारी मित्र मनसेचे प्रशांत इंगळे यांनी 1,01,000 रुपयाची पैज लावली, ती पैज मी स्वीकारली आणि त्यांना फक्त एवढंच म्हणलं, 4 तारखेला तुम्ही 1 लाख रुपये तयार ठेवा, ते घेण्यासाठी आम्ही येतोय आणि आम्हीच ही पैज जिंकणार आहे.